सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोहोळ परिसरात धडक कारवाई करत जबरी चोरी कॉपर वायर चोरी शेळ्या चोरी करणाऱ्या अख्यात टोळीपैकी एका अट्टल आरोपीला जेरबंद केले आहे पकडलेल्या आरोपीकडून पंचावन्न किलो कॉपर वायर सोन्याचे दागिने असा मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश आले पोलीस निरीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी एल सी बी पथकाला विशेष कामगिरीवरील आदेश दिले होते त्यानुसार एल सी बी टीमने मोहोळ माळशिरस पालखी महामार्गावर सापळा लावला काही वेळातच संशयित एम एच अकरा एके शहाऐंशी चौऱ्याहत्तर या कारमधून दिसून आला थांबण्याचा इशारा दिल्यावर चालकाने वेग वाढवत पळ काढला एल सी बी पथकाने कारचा पाठलाग करत तोंडले गावाजवळ वाहनाला गाठले कार, कार थांबताच आरोपी पळण्याचा प्रयत्न करत होते मात्र पथकाने तत्परतेने पाठलाग करून अमोल उर्फ विशाल शंकर पवार वय एकवीस याला ताब्यात घेतले अटक आरोपी अमोल पवार हा सराईत गुन्हेगार असून चौकशीत त्याने अनेक गुन्ह्यांची कबुली दिली आहे आरोपी अमोल पवारवर एकूण अकरा गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचेही पोलिसात स्पष्ट झाले आहे ही धडाकाभ्यास कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे उपनिरीक्षक श्रीकांत गायकवाड पोलीस हेड कॉन्स्टेबल सलीम बागवान रवी माने धनराज गायकवाड विनायक घोरपडे मनोज राठोड हो, सूरज रामगुढे चालक सतीश पुरकुल यांनी बजावली हा आपला आकाचा चॅनल ए जी न्यूज संपादक अंबादास गज्जम या चैनल लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव